आई बाबा या दोन शब्दाचं आपल्या आयुष्यात इतकं महत्व आहे की सांगता येणार नाही, कारण हे फक्त शब्द नाहीयेत तर आपले आयुष्य आहे. खरं सांगायचं झालं तर आपल्या जीवनात आई वडील या दोघांचेच महत्व अनन्य आहे. त्यांचे मोजमाप करता येणे अशक्य आहे. आई संस्कार देते तर वडील कर्तव्याची जाणीव देतात. आपल्या आयुष्यात या दोघांचेच अनंत महत्व आहे. तर या दोघांचे आपल्या आयुष्यातील महत्व लक्षात घेऊन आपल्या वडिलांचे या 24 डिसेंबरला 75 वर्षे पूर्ण होत असल्या कारणाने जगातील उत्कृष्ट वडील लाभल्याबद्दल स्वतःला भाग्यवान समजणाऱ्या पालघर जिल्ह्यातील धुकटण गावातील एका मुलाने आपल्या वडिलांच्या जीवन प्रवासाचा सन्मान करण्यासाठी अमृत महोत्सव वाढदिवस सोहळ्याचे आयोजन केले आहे. धुकटण गावातील चेतन कमळाकर पाटील यांनी त्यांचे वडील कमळाकर गोविंद पाटील यांचा अमृत महोत्सव साजरा करण्याचे आयोजन केले आहे. पालघर जिल्ह्यातील धुकटण गावातील ज्येष्ठ आणि आदरणीय व्यक्तिमत्व कमळाकर गोविंद पाटील यांच्या वयाला उद्या 24 डिसेंबर रोजी 75 वर्षे पूर्ण होत आहेत. त्या निमित्ताने अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी त्या दिवशी भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यांचे सुपुत्र चेतन कमळाकर पाटील, प्रशांत कमळाकर पाटील तसेच त्यांचे सुपुत्र चेतन कमळाकर पाटील, प्रशांत कमळाकर पाटील तसेच सौ कल्पना कमळाकर पाटील यांनी हा सोहळा अविस्मरणीय बनवण्यासाठी हे नियोजन केलं आहे. कमळाकर गोविंद पाटील हे गावातील एक आदर्श नागरिक, कुटुंब प्रमुख आणि समाजासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या जीवनातील अनेक संघर्षमय क्षण आणि त्यांच्या कार्याचा मागोवा घेतला तर त्यांच्यातील कर्तृत्वाची एक वेगळीच छटा पाहायला मिळते. त्यांच्या कष्टप्रद जीवन प्रवासाने समाजाला नेहमीच प्रेरणा दिली आहे. या विशेष सोहळ्याचे आयोजन करताना चेतन पाटील यांनी आपल्या वडिलांप्रती असलेल्या आदरभावाची आणि प्रेमाची प्रचिती घडवली आहे. चेतन पाटील यांनी आपल्या वडिलांच्या जीवन प्रवासाचा सन्मान करण्यासाठी गावकऱ्यांना, नातेवाईकांना आणि मित्र परिवाराला एकत्रित करण्याचा सुंदर आणि चांगला निर्णय घेतला आहे. त्यांच्या श्रमदानातून आणि समर्पणातून त्यांच्या वडिलांच्या कार्याची पोचपावती देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अमृत महोत्सवाच्या निमित्तानं कमळाकर गोविंद पाटील यांच्या जीवनातील संस्मरणीय क्षणांना उजाळा देण्यात येणार आहे. त्यांच्या संघर्षमय जीवनाचा आढावा घेताना त्यांच्या जीवनातील मूल्ये आणि कर्तृत्वाला सन्मानित करण्याचा हा एक आगळा वेगळाच प्रयत्न आहे.
तर उद्या 24 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता साजरा होणाऱ्या या सोहळ्यात गावकऱ्यांसह अनेक मान्यवर उपस्थित राहून पाटील यांना त्यांच्या निरामय आरोग्यासाठी शुभेच्छा देणार आहेत.